नमस्कार, AUS DASTAK YouTube चॅनलमध्ये मी उमेश सिंगनजुडे आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. आज एक मार्च, भंडारा जिल्ह्यातील डी एड बी एड पात्रताधारक सुजाण पालक आणि नागरिक यांनी आज सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकत्रित या असं आवाहन ओबीसी क्रांती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष संजय मते यांनी केलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या धोरणानुसार शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद भंडारा यांनी सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांना परत नियुक्त करीत त्यांना वीस हजार मानधनावर काम करण्यासाठी नियुक्त केलेलं आहे. जिल्ह्यामध्ये हजारो डी एड बी एड पात्रताधारक तरुण बेरोजगार उपलब्ध असताना अशा सेवानिवृत्त शिक्षकांना नियुक्त करणं आणि सेवानिवृत्त शिक्षकांनी नियुक्ती स्वीकारणं ही अत्यंत लाजिरवाणी आणि शासनासाठी शर्मेची बाब आहे. आणि म्हणून शासनाचा निषेध करण्यासाठी सेवानिवृत्त शिक्षकांऐवजी जे पात्र उमेदवार आहेत, ज्यांचं डी एड बी एड झालेलं आहे, अशा बेरोजगार तरुणांना वीस हजार रुपये मानधनावर नियुक्त करावं अशा मागणीसाठी, या मागणीचं निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज मोठ्या संख्येनं हे बेरोजगार तरुण उपस्थित राहणार आहेत. सुजाण नागरिक आणि पालकांनी या ठिकाणी एकत्र यावं. आज शिक्षण विभागामध्ये अशा सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती झाली, पुढे सर्वच विभागात अशा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची नियुक्ती झाली तर येणाऱ्या तरुण पिढीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होणार आहे. म्हणून आपण हातावर हात देऊन स्वस्थ न बसता शासनाचा निषेध करण्यासाठी, शासनाच्या धोरणाचा विरोध करण्यासाठी आपण सर्वजण आज सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपस्थित व्हावं असं आवाहन ओबीसी क्रांती मोर्चा, बेरोजगार संघटना भंडारा, शिक्षक भारती माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शासनमान्य संघटनेने केले आहे.